Ghodobachi Sharyat. लेखक Rushikesh Nikam. एक कामाचा नाहीस तू, घनू घोड्याचे वडील त्याला ओरडून म्हणाले. बाबा, मी काय? एक शब्द बोलू नकोस. दिवसभर नुसता इथे पडून असतोस आणि मी आणलेलं गवत आयतं खातोस. तुझा तू कामधंदा कधी करणार? मी पण गवत शोधून आणू का मग बाबा? काय करू सांगा ना. काही नको. अरे तो जंगलातला दादा सिंह बघ, तुझ्या वयाचा होता तेव्हा त्यानं लढाईमध्ये त्याच्यापेक्षा वयानं मोठ्या झुपक्या सिंहाला हरवलं होतं. आणि तू दिवसभर नुसता लोळतोस, गवत खातोस आणि झोपतोस. कोण दादा सिंह? मला कसं माहित नाही हा. कोण दादा सिंह विचारतोयस? अरे जंगलात सगळीकडे त्याचं नाव आहे आणि तुला तोही माहित नाही? आता हीच तुझी शिक्षा. जा जा, जोपर्यंत या दादा सिंहापेक्षा तुझ्यात जास्त शक्ती आहे हे दाखवून देत नाहीस आणि दादा सिंहाला हरवत नाहीस तोपर्यंत घरात पाऊल ठेवू नको. असं म्हणून वडिलांनी घनू घोड्याला घरातून बाहेर काढलं. घनू नाराज झाला. आता त्याला दादा सिंहाला शोधून त्याला हरवायचंच होतं. जंगलात सगळ्या प्राण्यांना दादा सिंहाबद्दल विचारत तो फिरायला लागला. त्याला सगळ्यात पहिल्यांदा बंटी बगळा आणि त्याचे मित्र भेटले. त्याने बंटी बगळ्याला विचारलं, अरे हा जंगलातला दादा सिंह कोण रे? आ? बंटीने त्याला वरून खालपर्यंत बघितलं आणि त्याला विचारलं, दादा सिंह कशाला पाहिजे रे तुला? मी त्याच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहे हे मला माझ्या वडिलांना दाखवून द्यायचंय. <laughs> अरे येड्या, दादा सिंह कोण माहितीये का तुला? हा, ही अशी मोठी आयाळ आहे त्याच्या गळ्याभोवती आणि त्याच्या भल्या मोठ्या गर्जनेचा आवाज.
Sample complete. Ready to continue?